नमस्कार भावांनो, आता पाहणार आहोत आपण राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या भाजप प्रवेशाबद्दलच्या चर्चा आता सध्या महाराष्ट्र राजकीय वर्तुळात जोर धरलेला आहे. तर गेल्या काही दिवसापासून या चर्चेतनी अधिक बळ मिळालेलं आहे. तर विशेषतः म्हणजे इस्लामापूर येथे आयोजित कार्यक्रमात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या उपस्थित या कार्यक्रमात जयंत पाटील आणि मिश्किलपणे पत्रकारांना विनंती केली की नितीन गडकरी राष्ट्रवादी काँग्रेसचे पक्षातनी प्रवेश करणार आहे. नितीन गडकरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातनी प्रवेश करणार आहे. तर अशा बातम्या किमान तयार करू नका या वक्तव्यामुळे यांनी प्रत्यक्षपणे आपल्या भाजप प्रवेशाच्या चर्चेतनी थांबवण्याचा प्रयत्न केला आहे. तसेच भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनीही या अफवेबद्दल फेटाळून लावताना म्हटले की जयंत पाटील यांना आमच्याशी कोणताही संपर्क केला नाही. या सर्व घडामोडीनंतर जयंत पाटील यांच्या समर्थकांमध्ये त्यांच्या भाजप प्रवेशाबद्दल सकारात्मक दिसून येत आहे. तर काही सकारात्मक समर्थकांनी या संभाव्य प्रवेशाला हिरवा कंदील दिला आहे अशी चर्चा आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातील दोन महत्वाचे नेते, एक विकासमुख आणि एक स्पष्टवक्ते नितीन गडकरी आणि दुसरे जे आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेसचे मजबूत स्तंभ जयंत पाटील. सध्या या दोघांच्या राजकीय हालचालीवर संपूर्ण राज्याचे लक्ष आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत या दोघांचे राजकीय कारकिर्दी, विचारधारा आणि भविष्यातील राजकीय समीकरणे. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त भावापर्यंत शेअर करा, कारण आपण अशा नवीन नवीन व्हिडिओसाठी व्हिडिओ घेऊन येतो. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. तर जयंत पाटील यांचा जन्म जे आहे ते 1963 मध्ये सांगली जिल्ह्यातील इस्लामापूर येथे झाला. यांच्या वडिलांचा राजकीय वारसा लाभला आहे. 1991 साली पहिल्यांदा ते आमदार म्हणून निवडून आले. त्याच्यानंतर त्यांनी जलसंपादन, गृहनिर्मिती निर्माण आणि अर्थमंत्री म्हणून संपूर्ण भूमिका बजावली. तर 2019 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांची निवड झाली. त्याच्यानंतर मात्र महाविकास आघाडी कोसल्यानंतर त्यांचे राजकीय भवितव्य चर्चेत राहिले. तर त्याच्यानंतर भाजपमध्ये जाणार का, शरद पवार यांच्यासोबत राहणार का, हे प्रश्न उपस्थित झाले. तर नितीन गडकरी यांचा जन्म 1957 मध्ये झाला आणि त्यांनी विद्यार्थी संघटनामध्ये काम करत आपले राजकीय प्रवास सुरू केले. 1995 मध्ये महाराष्ट्राचे सर्वाधिक बांधकाम मंत्री म्हणून त्यांनी जबाबदारी स्वीकारली. तर नितीन गडकरी यांनी विकास पुरुष म्हणून ओळखले जाते. यांच्या काळात मुंबई पुणे द्रुतगती महामार्ग आणि अनेक राष्ट्रीय महामार्ग प्रकल्प सुरू करण्यात आले. आज जे भाजपचे एक महत्व केंद्रीय मंत्री आहेत, परंतु त्यांच्या स्पष्टवक्तेमुळे हे ते अनेकदा चर्चेत राहतात. तर त्याच्यानंतर जयंत पाटील आणि नितीन गडकरी यांच्या कार्यशैली वेगळीच वेगळीच आहे. तर पाटील आणि पवार शैलीतील राजकारणी आहेत, तर नितीन गडकरी यांनी फोकस विकासावर अधिक आहे, यांचा विकासावर अधिक आहे. तर जयंत पाटील राष्ट्रवादीच्या गडाला टिकवण्यासाठी लढत आहे आणि गडकरी भाजपमध्ये स्वतंत्रपणे काम करताना दिसतात. तर जयंत पाटील भाजपमध्ये जाणार का? त्यांचे भाजप नेत्याशी असलेले संबंध आणि इस्लामापूरमध्ये नितीन गडकरी यांच्यासोबत एकाच मंचावर येणे यामुळे चर्चांना उधाण वाटत आहे. तर नितीन गडकरी यांच्यासाठी ही केवळ एक औपचारिक उपस्थिती होती, पण पाटील यांच्या समर्थकांनी वेगळाच अर्थ लावला. म्हणजे जयंत पाटील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये राहतील की भाजपमध्ये प्रवेश करतील? तसेच नितीन गडकरी यांची भाजपमध्ये भूमिका पुढे काय असेल? तर जयंत पाटील भाजपमध्ये गेले तर महाराष्ट्राच्या राजकारणावर मोठा परिणाम होईल. मात्र नितीन गडकरी भविष्यातील पंतप्रधान पदाच्या शर्यतीत पहिले पाहिले जात आहेत. तर जयंत पाटील आणि नितीन गडकरी हे दोघेही महाराष्ट्राच्या राजकारणातील महत्त्वाचे चेहरे आहेत. भविष्यातील त्यांचे निर्णय महाराष्ट्राच्या राजकीय समीकरणावर मोठे प्रभाव टाकू शकते. तर तुम्हाला काय वाटते, जयंत पाटील भाजपमध्ये जाणार का आणि नितीन गडकरी पुढील राजकीय भविष्य काय असेल? कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.